विश्वरत्न चौक, शंभर फुटी रोड, गॅस कंपनीजवळ, कल्याण पूर्व येथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका आरक्षण क्रमांक तीनशे तीस येथे होत असलेल्या घनकचरा निगडित प्रकल्प व कचरा गाड्यांचे वाहनस्थळ प्रकल्पास स्थानिक रहिवाशांचा विरोध असल्याने रविवारी परिसरातील नागरिकांनी स्वाक्षरी मोहीम घेऊन या प्रकल्पाला जाहीर विरोध केला. यावेळेस परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते व कल्याण पूर्वेचे आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी हा विषय अधिवेशनामध्ये घेऊन परिसरातील नागरिकांच्या समस्या गांभीर्याने घेण्याची विनंती केली. हा प्रकल्प येथे उभा राहिल्यास दिवसेंदिवस परिसरात घाणीचं साम्राज्य होईल, तसेच लहान मुलांच्या तसेच वयोवृद्धांच्या आरोग्यावर श्वास घेण्यास मोठ्या प्रमाणात परिणाम होईल. म्हणून शंभर फुटी रोडवरील सर्व परिसरातील नागरिकांनी मीटिंग घेऊन या प्रकल्पाला विरोध केला व स्वाक्षरी मोहीम देखील राबवली. कल्याण पूर्वेतील चिंचपाडा खडेगोळवली भागातील महानगरपालिकेच्या एस टी पी प्लांट येथे कायमस्वरूपी डम्पिंग ग्राउंड बनवण्यासाठी महापालिकेने पर्याय सुरू केले आहे, परंतु परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिक वस्ती असून भविष्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य होणार आहे व परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला मोठ्या प्रमाणात हानी पोहोचू शकते. डम्पिंग ग्राउंडचा प्रकल्प त्वरित कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने बंद करावा, बंद नाही केल्यास येणाऱ्या काळात मोठ्या संख्येने आंदोलन केले जाईल असे नागरिकांनी रविवारी घेतलेल्या बैठकीत बोलताना सांगितले. तसेच आमचा कल्याण पूर्वच्या नवनिर्वाचित आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्यावर विश्वास आहे. हा विषय विधानसभेत घेऊन आम्हाला आमदार सुलभा गणपत गायकवाड सहकार्य करतील असेही नागरिकांनी बोलताना सांगितले. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी यांनीही यावेळेस नागरिकांना मार्गदर्शन केले व भारतीय जनता पार्टी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे असे सांगितले. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, एकशे बेचाळीस विधानसभा भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा प्रमुख चंद्रशेखर म्हात्रे, दळवी सर, विमल कटके, रेखा इंगळे, प्रशांत पाटील, जगदीश तरे, श्रीकांत क्षीरसागर, भरत देवर्डेकर, विठ्ठल कटके, सविता माने, सुमित्रा रॉय, कविता शर्मा उपस्थित होते.
की या ठिकाणी मोठी समस्या आहे की या ठिकाणी कचऱ्याचा जो प्रकल्प महानगरपालिकेच्या माध्यमामधून शिफ्टिंगचा प्रकल्प या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि इथल्या स्थानिक सर्व नागरिकांचा त्याला विरोध आहे. नागरिकांनी आज मला या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांच्या समस्या, त्यांची जी काही अडचण आहे ती त्यांनी सर्व सांगितलेली आहे. मी त्यांना निश्चितपणे आश्वासित करतो की या संदर्भामध्ये मी उद्याच महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमशी भेट घेऊन त्यांच्याशी कडूनही माहिती घेऊन या प्रकल्पातून किंवा या अडचणीतून कसा मार्ग काढता येईल याबद्दल त्यांच्याशी बोलून घेतो. त्याचबरोबर माननीय आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांनासुद्धा मी आज विनंती करणार आहे की त्यांनी उद्याच्या उद्या या विषयामध्ये महा विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडावी, जेणेकरून इथल्या लोकांना लवकरात लवकर न्याय मिळेल.
विशाल वाघमारे, जनशक्ती, कल्याण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.